रुपयाला जोडी आहे.
1500.
1500 रुपये जोडी.
जोडी. 1600 रुपये.
1600 रुपये जोडी. हा 1500. आणि ही जोडी हात जोडताना ती 2500 रुपये जोडी. आणि ही म्हणजे याच्यावरती कलर येणार काही असंच?
ना, असंच राहणार.
कोणती म्हणजे शाडू मातीची आहेत का या?
साडू
शाडू मातीच्या आहेत. 2000, 2500, 3000 असे. दादा याची दादा ही किती? सगळ्या मूर्त्या साताऱ्याच्या आहेत वरती. अरे नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना लालबागला आलो आहे आणि लालबागला आहे ना गणेश टॉकीज जवळ आहे ना, म्हणजे गणेश टॉकीज होता पण आता ते तोडल्या गेले आणि तिकडे मैदान झाले. त्या मैदानामध्ये आहे ना आपण आहे ना आता ना बाप्पांच्या आहे ना मूर्ती कव्हर करणार आहे. इकडे आपल्याला आहे ना शाडू मातीच्या पण मूर्ती बघायला मिळणार आहे, POP मध्ये पण बघायला मिळणार आहे. खूपच सुंदर सुंदर मूर्ती आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे जे ग्राउंड आहे इकडे आहे ना गणेश टॉकीज होती. आता गणेश टॉकीजच्या जागी आहे ना हे सगळं म्हणजे असं साफ केलं आहे आणि इकडे आता मूर्ती आहे. हे बघू शकता सुनील गणेश आर्ट्स म्हणून आहे त्यांचं नाव. आणि हे बघा इकडून मी आलो आहे, समोर आहे ना चिंचपोकळी स्टेशन आहे. चिंचपोकळीचा हा ब्रिज आहे. जसं तुम्ही खाली उतरलात ना तर इकडे बाजूलाच आहे बघा हे मूर्तीचं आहे. तर आता आपण इथे आहे ना डिटेलमध्ये एक एक मूर्ती बघणार आहे. ही सगळ्यात मोठी मूर्ती आहे बघा. दादा ही किती फुटाची असेल ही? ही अंदाजे मला वाटतं 5 फूट आहे ना, 5-5.5 फुटाची मूर्ती असणार.
5, 5.5.
या साईडला आहे बघा. आणि इकडे आपण बघू शकतोय बघा हे उंदीर मामा आहेत. इथं आपण बघू शकतोय बघा हत्ती आहेत. खूप सुंदर असं आहे ना हे बघा छान. एकेकांची प्राइस बघा. दादा इकडे या ना, ही जोडी कशी आहे?
1200.
1200 रुपयाला जोडी आहे.
जोडी.
आणि ही छोटी साईज, ही छोटी साईज
ती 500 रुपये जोडी असणार.
अच्छा 500 रुपये जोडी. आणि हे 1500 रुपये जोडी.
1500. जोडी.
एक फक्त उचलून हातात घ्या ना. हां, फक्त मला असं बाजूनी दाखवा. खूप सुंदर आहे हा, छान मस्त. हे कशी जोडी ही?
2500 रुपये.
2500 रुपये जोडी. आणि ही
1600 रुपये.
1600 रुपये जोडी. हे बघा इकडे पण मस्त आहे. हात जोडताना कितीला आहे जोडी?
वाघ आहे ना 1500 रुपये.
अच्छा वाघ 1500. आणि ही जोडी हात जोडताना ती 1000 रुपये जोडी.
1000 रुपये.
आणि मोराची
1200.
1200. हे बघा जय गणेश, खूप सुंदर. हे बघा ही छोटी साईज पण आहे.
ती 200 रुपये.
200 रुपयाला जोडी.
जोडी.
अरे वा, सुंदर मूर्ती आहे आता, खूप छान. ही कशी जोडी ही?
2500 रुपये.
ही 2500 रुपये जोडी. आणि ही ही किती?
1800.
अच्छा, ही 1800 रुपये जोडी. आणि ही मोठी हत्तीची जोडी ती 2500 रुपये जोडी आहे.
2500 रुपये जोडी आहे.
हा पूर्ण सेट असेल ना चारचा?
पाचचा सेट आहे 2000.
अच्छा, 2000 रुपयाला बघा पाचचा सेट आहे. हा 1 2 3 4 5. सुंदर हा, छान. या दादा इकडे. आता इकडे दादा काय या शाडू मातीचे आहेत ना? हे बघा, गणपती बाप्पा मोरया. हे कसे आहे?
1500 रुपये.
1500ला. म्हणजे याच्यावरती कलर येणार काही असंच?
ना असंच राहणार.
कोणती म्हणजे शाडू मातीची आहेत का या?
साडू माती.
शाडू मातीच्या आहेत. एक उचला ना एक. सुंदर हो, छान. आणि असं खालच्या साईडला दाखवा, म्हणजे जास्त जड नसणार ना ही. ही किती फुटापर्यंत ही? किती फुटापर्यंत असणार ही? ही मला वाटतं अर्धा फूट असेल ना ही?
अर्धा अर्धा फूट. मला कामासाठी जायला 2500, 3000, 3500.
चालेल. अच्छा, 2500, 3000, 3500. हे बघा, ही आता बुक झालेली आहे. म्हणजे 2000, 2500, 3000 असे प्राइसिंग आहे. सुंदर आहेत हा. हे सगळे शाडू मातीचे आहेत हा इकडे. हे बघा, चंद्रावरती बसलेले आहेत. खाली मोठी पण मूर्ती आहेत. हे मोठे आहेत, ते छोटे आहेत. इथं प्राईस टॅग दिलेला नाही आहेत ना, म्हणून थोडंसं गडबड होते. प्राईस टॅग जर दिली असते ना, आता कसं ते पण कामात येतात. आता आपण प्रत्येक त्यांना विचारणार प्राईस. शंखावरती आहे बघा, हे ओरिजिनल आहे हा, सगळं ओरिजिनल आहे. छान. वरती पण छोटे छोटे आहेत, म्हणजे अर्धा फूट 1 फूट अशा पण मूर्ती आहेत. खाली हे बघा सिंहासनावरती आहेत. इकडे पूर्ण डायमंड वर्कवरती केलेलं आहे. ही बघा, ही एक डायमंड वर्कवरती खूप सुंदर मूर्ती आहे. ही पण छान आहे, राधामध्ये आहे. सुंदर दिसते. हे पाळण्यावरती बघा बसले, पण पाळणा स्टेबल आहे. सगळं व्हाईटमध्ये बघा, व्हाईट फेटा, धोती. हे बघा इकडे पण छान. ही पण राधा हा कृष्णामध्ये, हां सॉरी कृष्णामध्ये आहे. हे पण, ती पण कृष्णामध्ये आहे. खाली हे बघा, हे पूर्ण ओरिजिनल आहे हा, धोती आणि दुपट्टा. हे बघा किती सुंदर बसलेत. हे पूर्ण डायमंड वर्कमध्ये, गरुडावरती आहे. या साईडला पण आहे बघा सुंदर, मागे हत्ती आहे.
हे बघा, हे सगळं ओरिजिनल आहे. दादा, याची काय प्राईस असणार इकडे?
6.5, 6.5, 7.
6,500-7,000.
हां,
आणि अशा शाडू मातीच्या आहेत ना या?
या POP त्या फक्त ना त्या ती लाईन आहे ना, ते फक्त शाडू.
अच्छा, POP मध्ये आहेत या. अच्छा, ती लाईन फक्त शाडू मातीची आहे, बाकी इकडे सगळे POP मध्ये. 6, 6.5, 7,000 अशी प्राईज आहे याची, कारण की डायमंड वर्क आहे आणि वर्क पण खूप भारी आहे.
डायमंड वर्क करतात, कसे करतात.
अच्छा, तिकडे करतात आहे काय डायमंड वर्क? ही कितीला आहे दादा? ही कितीला आहे सिद्धिविनायक ही?
सिद्धिविनायक. हा, सिद्धिविनायक 6,000.
6,000 रुपये. स्टार्टिंग काय प्राईस आहे आपल्याकडे दादा?
आपल्याकडे 3,000पासून
3,000पासून स्टार्टिंग आहे,
ते 25-40 हजार पर्यंत.
25-40 हजारापर्यंत. आणि किती फूटपासून चालू होते?
1 फुटापासून ते साधारण 6 फुटापर्यंत.
अच्छा, 1 फुटापासून ते 6 फुटापर्यंत आपल्याकडे मूर्ती मिळते.
या सर्व पेनच्या मूर्त्या नाही, हा मूर्त्या साताराहून आणतो आम्ही.
अच्छा, हे सगळ्या मूर्त्या साताऱ्याच्या आहेत.
साताराहून, सातारा, सज्जनगड, परळी.
ओके, सातारा, सज्जनगड, परळी.
परळी.
ओके, या सगळ्या तिकडच्या आहेत, पेनच्या नाही आहेत, पण मूर्त्या खूप छान आहेत. आणि इकडेच वर्क करतात आहे ना सगळं डायमंड वर्क?
हा, इकडे इकडे डायमंड वर्क वगैरे, फेटा वगैरे मारण्याचं काम करतो, कारण पेंटिंग वगैरे आम्ही साताराहून करून आणतो.
अच्छा, बाकीचं वरचं वर्क तुम्ही इकडे करतात.
हां,
हे बघा, बोटीवरती बसले. ही कितीला बोटीवरची?
ही लाया पडेल तुम्हाला 15,000.
15,000ला. बघा, डमरू, त्रिशूल आणि शिवलिंग.
तुमचा हात
आणि हे बघा, ही कितीला ही?
झोपा. ही 9,000, 11.
ही 9,000. आणि ही हाताची 11,000. अरे वा, ही असं हालत राहणार आहे.
हो, हे झोपा हलतो बघा.
अरे वा, सुंदर. किती बोलले? 11.
11.
आणि नंबर जर दिला तर कोणी जर नंबरवरती जर फोटो मागवले किंवा बुकिंग केली तर फोटो नंबरवरती पण करतात ना तुम्ही?
ऑनलाईन बुकिंग पण होते.
ऑनलाईन बुकिंग पण होते ना? मी दादांचा नंबर देईलच व्हिडिओमध्ये.
त्या मूर्त्या जवळजवळ अमेरिका, इंग्लंड, अमेरिका, इंग्लंड.
काय बोलतात,
मी स्वतः लुधियाना घेऊन जातो मूर्त्या.
तुम्ही स्वतः जर गेले तर लुधियानापर्यंत तुम्ही स्वतः घेऊन जातात, बाकी मग अमेरिका, इंग्लंडमध्ये तुमच्या मूर्त्या.
हो, स्वतः घेऊन जातो.
अरे वा, ऑस्ट्रेलिया पण.
ऑस्ट्रेलिया, रशियाला पण गेले.
अरे वा वा वा, खूप छान. दादा, तुमचं आहे ना प्रत्येक मूर्तीचं ना वर्क आहे ना खूप छान आहे हा. आणि मूर्ती आहे ना कसं बघूशी वाटतात, म्हणजे ना असं उभं राहिलं ना की असं वाटतं बस स्थिर राहू असं एकदम. हे बघा, ही पण खूप मूर्ती छान आहे. ही इकडेच सजवलेलं आहे हिला.
हो, नाही, कारखान्याहून सजवून आणले.
अच्छा, तिकडूनच सजवणार.
बाकी ज्या इथे सजवलं ना, ते इथं सजवले ते सगळे.
या मूर्तीची काय प्राइस असेल?
ही 8.5, 9च्या दरम्यान.
अच्छा, 8.5-9च्या दरम्यान. वर्क बघा, हे बघा, हे किती डायमंड वर्कमध्ये बघा किती सुंदर वर्क आहे.
आहे ना, छान. ही कितीला असेल दादा?
ही 10-11 हजार.
11,000. किती फूट आहे ही?
2.5 फूट आहे.
2.5 फूट आहे. हा हा, हे बघा, हे सगळं ओरिजिनल आहे ना?
सर्व ओरिजिनल.
सगळं ओरिजिनल आहे.
आणि आम्ही हे स्टोन वगैरे प्लास्टिकच्या वापरत नाही, हे काचेचे स्टोन येतात ओरिजिनल.
अच्छा, म्हणजे रिअल ते काचेचे स्टोन आहेत.
हा, हे काचेचे स्टोन आहेत. हा, तुम्ही बघू शकता, प्लास्टिक नाही आहे.
ओके, प्लास्टिक नाही आहे. जबरदस्त. पण ते बघूनच वाटतंय ना, वर्क खूप भारी केलेलं आहे. आणि मूर्ती बघा ना,
ते बघा ना, तिकडे आपलं चाललंय काम, धोतर वगैरे. त्यानंतर
दाखवा बरं, तुम्हीच दाखवा. ही बघा, बापरे, काय मूर्ती आहे दादा ही. ह्याची काय असेल प्राईस?
तिची 9,000 रुपये.
9,000. अच्छा, हे बघा इथं
ते धोतर फेट्याचं काम असं चालू आहे.
दादा इथे बघा, हे आता फेटा फेटा बसवत होते हे बघा.
ते असं ज्वेलरीचं काम इथे ज्या
आणि इकडे कुठे झाले ज्वेलरीचं चालू आहे
ज्वेलरीचं.
आता. ती मूर्तीला डायमंड चालू आहे ना वर्क करणं.
हां, डायमंड, हिला पण डायमंड करणार आहे.
सुंदर. एक मोठ्या मूर्ती कुठे आहेत आता?
मोठ्या मोठ्या कसं
त्या साईडला आहेत ते, त्या साईडला मोठं.
त्या विदाऊट पेंटिंगच्या पण आहेत, त्या पेंटिंग आता नंतर करणार.
अच्छा, म्हणजे ह्या विदाऊट पेंटिंगच्या आहेत, आता पेंटिंगला म्हणजे तुम्ही सुरुवात करणार.
हो, पेंटिंगला त्या सुकायसाठी ठेवल्यात, त्या सुकल्यानंतर मग ह्या पेंटिंग करणार.
आणि इकडे आहे ना म्हणजे साफसफाईसाठी पण खूप लक्ष दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता, ते बघा खूप छान असं अरेंजमेंट केलेली आहे इकडे. आणि निवांत बघू शकता, गर्दी झाली तरी पण इकडे स्पेस खूप मोठा आहे, स्पेस पण चांगला दिलेला आहे. हे बघा, हे सगळे मला वाटतं 4 फूट 5 फूट.
जोडी. आणि ते तिकडचे कोपऱ्यातले हत्ती.
हे बघा मूर्ती ना खरंच खूप सुंदर मूर्ती आहे, छान. हे बघा, ही पण छान असं म्हणजे ना याला गेटअप फेटा व्हाईट आणि रॉयल ब्लूमध्ये असं दिलेलं आहे कॉम्बिनेशन. धोतर बघा व्हाईटमध्ये, डायमंड वर्क मला वाटतं याला अजून असेल, किंवा जर आपण सांगितलं तर ते डायमंड वर्क पण करून देतील. इकडे सगळ्या मोठ्या मूर्त्या आहेत. तुम्ही डोळे पण बघू शकतात ना बाप्पांचे, सुरेख. हे बघा, एक पूर्ण डायमंड वर्कमध्ये केलेलं आहे, वेगळं कॉम्बिनेशन दिलं आहे. ग्रीन, एक लाईट ग्रीन आणि डार्क ग्रीनमध्ये असं दिलेलं आहे कॉम्बिनेशन.
हा कलर खूप छान दिसतोय, म्हणजे पिंक कलर आहे. हा व्हाईट आणि पीच कलरमध्ये रेड आहे. ही पूर्ण व्हाईट मूर्ती आहे, खरंच सुंदर मूर्ती आहे. आणि दादांचा मी नंबर देईलच तुम्हाला, काही असेल तर तुम्ही त्यांना इन्क्वायरी पण करू शकता. दादांना शाडूमध्ये पण आहे आणि POPमध्ये पण यांच्याकडे मूर्ती आहेत. मोरावरती आहे, हे खाली बघू शकतो आपण. हे बघा, हा खाली ही बघा, ही किती डायमंडनी भरलेली आहे आणि एकदम ओरिजिनल धोतर आहे सगळं. सुंदर. मला ही पण खूप आवडली. हां, ही पण मूर्ती मला खूप आवडली. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.